नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? मी पण मस्त आहे. मी आले आत्ताच रानात. आत्ता गायांचं आवरायचं आहे. तो का सगळं राडा पडलेला आहे आणि उशीर पण खूप झाला आहे. आता एका हातात मोबाईल धरून मला काम करता येणार नाही आहे. मग आधी आवरून घेते, जमलंच तर काढते थोडासा आणि त्यानंतर मला वाल तोडायला जायचं आहे. तर बघूया कसं जमतंय कसं. नको इथं आमचं छोटीशी राधा. राधा ए खाली खाली बघतीये. तर घेते आवरून, बराच उशीर झालाय. उरकलंय आता, धारच राहिली. पान व्हावं लागते आधी. दोन्ही हाताने पिळावं लागेल, एका हाताने नाही जमत. घेते काढून. उरकलंय सगळं आता. वालीच्या शेंगा तोडायला जायचंय. दरवाजा लावते मी. गोण्या घ्यायच्या. ते गेलेत पुढं, म्हणजे मी तोडतो तोपर्यंत. हे आमचं बाथाचं रोप चांगलं वाढलंय आता. तर रानच नीट करावं लागेल. सकाळ सकाळ वातावरण लई छान असतं इकडं. असं काय आभाळ आलंय ना, ऊन आल्यावर मग उन्हाचं नाही काम करू वाटत. हडपसरचं मार्केट 2 वाजता चालू होतं ना, मग आम्हाला आता 12 वाजेपर्यंत एक गोण जरी तोडून झाली ना तरी बास झाली. सगळं डोंगर दिसतोय का नाही, हिरवागार झालाय ह्या दिवसात. पाऊस काळात लई भारी वाटतं.
ही आमची वांगी. कालच औषध मारले किडीवरचं, पण काही कीड थांबानाच. तुम्हाला काय औषध माहीत असलं तर सांगा कमेंटमध्ये. किती तोडून झाले काय माहिती त्यांना. कोथिंबीर अख्खी जळून गेली पावसाने. गवतच जास्त दिसते. हे सगळं गवत आहे, कुठंतरीच कोथिंबीर आहे. तोडायला बादली. काही वाल काय करते तिथं काय माहिती. ही धरली का तुम्ही? ते असं एका हाताने तोडायला लागते. मोबाईल धरायला काय कोण नाही, त्यांचं त्यांना काम असतं. आता घेतो पटपट तोडून, दोन्ही हाताने उरकतं, एका हाताने झाड धरावं लागतंय. असं एकाच हाताने तोडायचं म्हणलं की मग फुल गळते. चला घेतो तोडून. 12 वाजेपर्यंत उरकावं लागेल. हे बघा एक गोण तोडून ते चाललेत घेऊन. मी पण चालले घरी. घरी अजून कपडे भांडी आहेत, परत यावंच लागणार आहे. त्यांना यायला 4 वाजते, मग नंतर 4-5 वाजता येते. आणि तोपर्यंत घरचं आवरून घेते काम. 5 वाजता आल्यानंतर औषध मारायचं.
जेवण करायचं, काम उरकायचं. ब्लाऊज पण शिवते मी. ते येईपर्यंत एखादा ब्लाऊज शिवते गिऱ्हाईकांचं, तेवढंच एखादा कमी होईल. ऊन लागायला लागलं. चाललेत घेऊन. भूक पण लई लागली आता. पहिलं गेले गेले जेवण करायचंय, मग कपडे धुवायची, भांडी आणि मग ब्लाऊज शिवते. परत 5 वाजता येणारच आहे. गुरांचं उरकायला लागेल 5 वाजता. आज लईच वार आहे. चला जाते घरी आता. आले बघा आता रानात, 5 वाजून गेले, उशीर झाला यायला. ते काय झालं, येणार होतो आम्ही दोघं पण पालखाला औषध मारायचं होतं, पण पेट्रोल पंप चालूच व्हायना. मग आता ते म्हणले मी उरुळीवरून आणतो नीट करून, तोपर्यंत जातो आवर गायांचं. तर उशीर झाला, लवकर यायचं होतं. काही कामच एवढी आहेत ना, कामच उरका नाहीत. बाजरी खुरपायची राहिली आहे, दण टिपायच्यात, वांगी खुरपायच्यात, वाल खुरपायची आहे. त्या कामांमुळं पालखीला पण जाता आलं नाही. एवढ्या जवळ उरुळीत आली पालखी, कशी येऊन थांबली. मोकळीच असती. दरवाजा आता लावून घेतलाय. एवढ्या जवळ पालखी येऊन दर्शन घेता आलं नाही आम्हाला. इकडे चल. रोजचं रुटीन आमचं हेच. सकाळचं गायांचं आवरायचं, घरी जायचं, घरचं उरकून परत माघारी यायचं, रानातलं काय असेल ते दिवसभर उरकायचं.
आणि परत संध्याकाळच्या ह्या टायमिंगला आवरायचं गुरांचं. आता इथलं आवरून परत घरी जायचं, परत संध्याकाळी घरचं काम. काय ग बाई, कसं डोकं लावती. आलं की अशाच जवळ येतात. आता तो डोक्यावरून हात फिरवायला लागतो. चला, घेते उरकून, बराच टाइम झालाय. ही आमची राधा. राधा बसली, कशी बसली? सकाळी सुटली, पिऊन बसली दूध सगळं, मग पाजलंच नाही तिला. तिची आई पण गप्प उभी राहिली. दूध पिती, सुटून दूध पिती जाऊन. आ चला, आवरते मग. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असंच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.